नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता आम्ही गावी आलेलो आहे, तर अंकलच्या मळ्यामध्ये आलेलो आहे. तर अंकलने बघा हा मोठा कोंबडा आणलेला आहे, गावरान कोंबडा आहे हे बघा. आणि ही स्त्रिया आहे, अं, परत ही आर्या आहे. आर्या हा हा स्त्रिया हाय कर, हा व्हेरी गुड. आणि हे आता अंकलने आता हे कोंबडा गावरान आणलेलं आहे. आता अंकल हे कटिंग करतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला अं, तुम्हाला रेसिपी कशी आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हां, आता बघू आता, चला आता अंकल हे करतील. आ- आ- अंकलचा मळा आहे हे सगळं. हां अंकल कटिंग करा. हे मळ्यामध्ये आलेलं आहे हे बघा. तर अंकल ते कोंबडा कटिंग करायला गेलेले आहेत. आता रेसिपी पण तुम्हाला त्याची कशा प्रकारे असते ते दाखवतो. तर गावामध्ये कसं असतं, तर घरच्या घरीच असतं सगळं. आता कटिंग केल्यानंतर सर्व पंख काढले, पण काय लव असते ते अशी भाजायला लागते. त्याची लव अशी भाजून आणि त्याला जी टेस्ट टेस्ट येते भाजून खाण्यामध्ये, ते वेगळीच टेस्ट असते. हे बघा आता मटण, ते कोंबड्याचं मटण एवढं पडलं तरी आणखी किती अं, दोन किलो असेल का?
होय, दोन.
हां, दो दोन किलो भरेल ना?
होय.
बरं, आता आणखी आता हळद आणि मीठ लावून ठेवतायत आणि आता ते कुकरमध्ये शिजायला घालणार ना?
होय.
आता हे कुकरमध्ये शिजायला घालणार. आता हळद मीठ घातले, हळद मीठ लावले, आता पाच दहा मिनटं तसे ठेवतील ते आणि नंतर कुकरमध्ये शिजायला लागणार. तर तेल किती घातलं आणखी?
पळीभर.
पळीभर तेल घातलं का? बरं. हा, फोडणीसाठी.
हम्म, कांदा.
अच्छा, हे चिकन जवळ दोन एक किलो हे चिक हळद मीठ लावले चिकन आहे. गावरान गावरान कोंबडा. तेल तापलं आहे.
हम्म, तापलंय की खाली.
अशा प्रकारे कोंबड्या कोंबड्याचं मटण फोडणीला दिलं. फुल भरली अंडी, कुकरच भरलं ते.
हम्म. जा- शिजून जाते खाली.
हां हां. हे आमचे मांजर, मांजराचं नाव काय?
बोक्या.
बोके आहे का? बोक्याला एक चॅप्टर आहे. बोक्याला वास आलाय ना?
वास आला आणि पळायला लागला.
काय कराय?
आम्ही घरी जायचं.
मग जा की पलीकडे.
वरती पाणी ठेवलं का?
हा
चालेल ना.
हा, आता वापरले.
हां हां, जरा हलवता का?
हम्म.
चांगलेच वा- वापरले.
म्हणूनच म्हणलं लगेच.
मग चांगलं हळद, मीठ आणि तेल चांगलं मुरलं त्याला.
हा, तेल सुटलं चांगलं.
नाही तुम्ही अगोदर असं पाणी ओतलं असतं तर ते पाण्यासारखं झालं असतं, चवीला लागत नाही.
हा, नाही नाही, होत नाही, होत नाही ते. याला आता पाणी सुटलं हो. मीठ मिठाच.
हां हां हां. आता थोडं कुकरला थोडंच पाणी टाकायला लागेल ना, नावापुरतं.
हा, टोपण लावायचं.
आता पाणी टाकायला नको.
जरा टाकायचं की, जरा अंगापुरतं,
हां हां
त्याशिवाय शिजणार नाही.
हां हां, बरोबर बरोबर.
जरा पाणी टाकून टोपण लावायचं.
हां, टाका टाका. थोडं पाणी टाकलं आता.
हम्म.
आता आता किती सिटी करून घेणार?
आता घे चार तर घ्यायला लागणार
चार, हा, चार पाच सिटी आता हे टोपण बसवलं त्याला.
करायचं.
आता पाच सहा सिटी करून घेणार.
हम्म, करून घ्यायची.
हां, नंतर बघू. हे गाईचा गोठा. अरे गाईचा गोठा बघितला कसं आहे?
हा भारी आहे.
भारी आहे ना?
हा.
अरू गायचा गोठा आहे.
काय? हा.
मग तुम्ही लोक काय करता इथे?
काय?
खेळताय तुम्ही लोक?
यार चालत पण हात लाव ग. फुलबे. अरे उलट चप्पल घातली तुला घातलं.
हे बघ, ज्वारी आहे. इकडे बघ, कोण आहे? काय करता तुम्ही? आता कुकर थंड झालेलं आहे, हवा पण गेलेली आहे. हे बघा बघा, शिज बघा, तोडून बघा एखादं शिजलं का? एखादा पीस हाताने तोडून दाखवा. अरे वा, मस्त शिजलेलं आहे. हां, चांगले शिजले, चांगले, बेस्ट. आता ह्याचं फोडणी देणार का?
आता याचं कालवण रसा.
हां, अच्छा अच्छा. आता रस्सा बनतो ना?
हम्म, आता रसाच की, रसा आणि मग सुक्क.
अच्छा, हे रसाला म मसाला वाटलाय का हा?
हम्म.
त्यात काय काय घातलं? सर्व मसाला आहे.
टॅमॅटो, कांदा, लसूण सगळं.
अच्छा अच्छा अच्छा.
गावरान रसाचा पातळ रसा असतो ना, त्याची मजा नाही.
हा,
ते घट्ट रसा काय उपयोग नाही.
लय चांगलं लागत नाही.
हां, हे काय टाकलं?
हे आपल्या घरचा चटणी मसाला.
अच्छा, घर हा घरचा मसाला. हा
हम्म.
एक मिनिट. हा हा कोणता मसाला?
एव्हरेस्ट.
अच्छा, एव्हरेस्ट मसाला का? बरं.
हम्म.
हे मटण मसाला भाजला, आता चिकन हे केलं. आता त्याला पाणी घालायला ग- गरम पाणी केलं ना?
हम्म, हे काय केलं.
अच्छा, तर जेवढं पाहिजे तेवढं रसा.
हम्म.
आता आपले जास्त माणसं आहेत ना. आता उक उकळल्यानंतर आपण हे करू. हां, आता बघा, आता रसाला उकळी आलेली आहे.
हम्म.
आजी बाबा.
रसाला उकळी आलेली आहे आता. हां, आता गा हां गावरान कोंबड्याचा रस्सा आता खाण्यास तयार झाला आहे. बघा तरी कशी आहे बघा, मस्त गावरान कोंबड्याचा रस्सा झालेला आहे. आता तुम्हाला कसा वाटला हे ला लाईक करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.